श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
कल्याण-अहिल्यानगर महामार्गावर हे बेल्ह्याजवळ एक कॉन्क्रिटीकरणाचं काम सुरू आहे. ते काम बरेच दिवस रेंगाळले, काम चालू आहे, ते बऱ्याच प्रमाणात अर्धवट पद्धतीने पडले. इथं काही ग्रामस्थ आहेत, बऱ्याच वेळा अपघात घडले. दुचाकी स्वारांना जे रस्त्याला डांबर वरबडून ठेवले, ते वरबडून ठेवलेल्या डांबरातून गाडी चालवणं म्हणजे तारेवरची कसरत असल्यासारखं आहे. ती समजून घेऊ नक्की काय आहे प्रकार. काय सांगाल दादा, हे जो आता रस्त्याचं काम चाललंय हे चांगलं का वाईट?
काम चाललेलं चांगलं आहे, पण हे सुरळीत व्हायला गरजेचं आहे. कारण इथं 2 ते 4 वेळा ॲक्सिडेंट झाले, गाडी पलटी पण झालेली, गाडी मोटरसायकल ठोकली. आता हे ते खड्डे आहेत इथे.
आता
इथं मोठाली गाडी जोरात आपटली असं.
नाही, आता मला एक सांगा, हे रस्त्याचं काम कॉन्क्रिटीकरण किती दिवस झाले ते बंद आहे?
हां, हे बंद होऊन जवळ 1.5 महिने, 1.5-2 महिन्याच्या आसपास बंद आहे.
2 महिन्यापासून ते बंद आहे.
हा, पावसात
इथं त्यांचं कोणी आहे का ते सुपरवायझर वगैरे काय रात्रीच्या वेळेला काही अपघात होऊ नये म्हणून काय
कोणीच नाही, कोणी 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 येत नाही, जात नाही, काय कोणीच येत नाही
कोणीच नसतं इथं, कुणीच ठेवलं जात नाही, त्याच्यामुळे अपघात होतो.
कोणीच नाही. हा, हो. आता इथं रानमळ्याचीच गाडी इथं खाली झाली.
आणि इथे एक अपघात झाला.
त्या हा, त्याच्या अगोदर ते याच्या टायमाला पण झालं, ते मोर्चा निघाला होता त्यावेळेस.
हां हां, म्हणजे जरांगे पाटलांचे जे मोर्चे होते त्यावेळेला बरेच अपघात झाले.
त्यावेळेस हा, त्यावेळेस लय अपघात झाले त्यावेळेस. आणि मोटरसायकल पण चालूच आहे.
मोटरसायकल तर दररोज काही ना काही
हो, आणि पाटावर येणारे वाहन इथून जाऊन रिटर्न जाते, जाते.
ते डांबर कॉन्क्रिटीकरण करण्यापूर्वी डांबर जे वरबडून ठेवलंय काही ठिकाणी, त्याच्यातून कशी गाडी चालवतात?
हो, हा, त्याच्यातून तर गाडी अशी व्हायबल होती का फार गाडी खाली जाईल असं.
म्हणजे फार सावधगिरीने चालवावं लागतं, नाही तर नक्की.
सावधगिरी.
खरं तर बऱ्याच गोष्टी आहेत का इथं जे काय बांधकाम करतात त्या ठेकेदाराने इथं त्यांचा सुपरवायझर रात्रीच्या वेळेला बसणं गरजेचं आहे, तो ठेवला नाही. इथं एक दुसरे दुचाकी स्वार आहेत, आपण त्यांच्याकडे काय सांगाल तुम्ही या रस्त्यावर?
झालं पाहिजे. हा, लवकर झालं पाहिजे, कारण बंद असल्यामुळे लय त्रास होतो.
लवकर झालं पाहिजे. आता हे बंद असल्यामुळे काय त्रास होतो.
हा, त्रास.
काय झालं म्हणले?
अहो, ते खांडून ठेवलं त्यांनी ते रोडच्या कडेला आणि त्याच्यावर एसटी गेली होती त्या दिवशी, दोन पोरं जागा खाली गेले असते डायरेक्ट खाली. ते नशीब त्यांचं भलं होतं, ते वाचले म्हणून.
इथं अपघात झाला.
हा, अपघात झाला. आज ते गुंजाळवाडीतच पोरगे पडलं होतं.
मग तुम्ही त्याला उचललंय?
आम्ही उचललं त्याला, त्याला बाजूला घेतलं.
हे किती दिवस काम बंद आहे?
हे काम कमी आता मग 15 दिवस होत आले मध्ये.
का बंद आहे काही सांगता येईल?
काही सांगत ते गेले तिकडे मड बारगावला काम करायला.
इथं रात्रीचं कोणी असतं का नाही त्यांचं दिशा दाखवायला किंवा काय?
कोणीच नसतं, कोणीच नसतं, गाड्या दाखवायला नसतं, विचारायला ट्रॉफी काढायला नसतं कोणी.